आरामात आरामात घ्या. हा हा आरामात आरामात.
आई, तुझा प्रॉब्लेम काय मला सांगशील का?
माझा प्रॉब्लेम सांगू?
हां हां.
गाडी कोणाच नावावर आहे?
माझ्या नावावर घेतली.
काहून?
काऊन म्हणजे?
दादाच्या घ्यायला पाहिजे होती ह्या.
कशामुळं? आणि ती गोष्ट म- मी तुम्हाला किती वेळा सांगितलेलं आहे, तुम्हाला काही माझ्याविषयी प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, माझ्याकडे येऊन मला सांगायचं आहे. तुम्ही एकमेकीमध्ये कुजूर बुजूर काऊन? ये ना इकडे, ये ना. ओळख कशी आहे?
मस्त.
कशी आहे कोमल? छान आहे का? ये ना अलीकडे ये ना. हे बघा, हे दोन्ही पाखरं बघा सेम सेम दिसायला लागलेत. हाय कर पिऊ, हाय कर एकदा.
नमस्कार कर.
हा आई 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 चल चला, सगळेजण आलेत बाहेर. या आजी चला. काय करताय तुम्ही चौघी जणी? करताय काय?
नाही ना.
अ बायानो आवरा लवकर.
अरे थांब ना रे मामा. त्याला टाकून त्याच्यात आई
आजी बाई पा इकडं आवरायला लागली.
दादाची पिळ्याची ओमान रामान घातली का दादाची?
छान मस्त. चला आरती राहिली आपली अजून.
हं, आई.
साड्या सेमच आणल्या सगळ्यांना,
एक सारखे आणले.
फक्त आईचा ब्लाऊजचे जरा विषय झालेला आहे. आईचा असा ब्लाऊज घातला नसता?
नाही रे बाबा.
आणि ताईची साडी कुठे?
ताईची साडी कपाटात.
ताईची साडी बी ठेवलेली ना. तर चला, इकडे रितू झोपलेली आहे शांतपणे, पण आता आरतीच्या आवाजाने ती उठणार आहे. आणि गणपती बाप्पा मोरया. चला आरती करूया पटकन दिवशी गणपती बाप्पाची. आता लगेच निघूया. उठली उठली उठली. ऋतू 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 तुरु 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 तुरु. चल परी, आरती तू करणार आहेस का? चलो मग
हो गाडी लावता येते ना, आता कुठे लावता गाडी?
चल ना कोमल. आलं का व्यवस्थित?
लावते ना.
इथं लावून आली कुठं?
धुतल्यावर थोडं छोटं होईन ते. चला या आजी, पोरांना आवाज दे चला. ते यातला पेढा का एका प्लेटीत काढून ना.
चला रसा पटापटा.
देते एक पेढा खाऊ दे.
आजी तुम्ही गाडीत बसणार आहे का आज?
हो.
आजी गाडीत बसणार आहे बाबा.
मग मानाची गाडी आहे. मग मग जे हाऊस माई पूर्ण कर झाली ना.
झाली का हाऊस पूर्ण?
हा मग.
आजीने गाडी बघितली बी नाही अजून तरी आजी.
मग पाहिजे ना आता.
तू पण नाही पाहिली ना बाबा? कोणीच नाही पाहिली. दादाचं शर्ट. चल नाही हो, चला ना आरती करून घेऊन पटकन चला ना लवकर.
राहिला इथं तरी बी चांगलंच आहे तो म्हणा.
होय सुदर्शन, अरे किती वाजले पाय ना.
नाही यार, तू घरातलं आहे.
एक वाजले.
तू तू आम्हाला काय सांगतोय आता?
चल चल बरं, मग आम्हाला
चल घे इथंच.
चल हे चल
गावाकडे पण जायचं. पटकन पटकन आवर चल.
वाजू दे उद्या आणू ना तू आरती पटकन. आम्ही इथं टाळ्या वाजवतोय ना.
का चला या मित्रांनो आरती करायला. मी आरती करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला. हार पण आलेला आहे गाडीचा, बाया पण तयार झाले. चला व्हा ना पटकन बाहेर. कुठे चालली परी? गाडी आणायला चालली काय? बापरे, रितुल कपडे घातले नाही का?
नाही, ते तिथं घालते ना.
का?
असं तिथं घालू कपडे घेतले मी.
चला चलो भाई, हार लो आगे, वो मेरे को दो, नहीं तुम पीछे बैठो.
नाही नाही घ्या.
अरे बापरे. चला दादा रामा सगळे तयार झालेले आहेत.
फटाकडे घे.
फटाकडे फटाकडे एवढे.
आजी चप्पल तुमची काय ग? मागे.
चला मित्रांनो, तुम्हाला दोन मिनिटांनंतर परत भेटतो मी.
परीला गेले गाडीवर.
हा चला. हाय पियू, पियू हाय. इकडे कोमल आहे. हाय कोमल, हाय परी. आजी नमस्कार करा.
नमस्कार.
रोहिणी इकडे बघ, हाय कर. हाय.
नमस्कार.
इकडे सुदर्शनची मम्मी आणि वहिनी आहेत. तर गाडी पाहिली
नाही नाही अजून.
नाही? पाहिली अजून? तुम्हाला दाखवणार आहे गाडी, थांब जरा. परीनं पाहिली आहे ना? परी छान आहे ना?
इकडे नमस्कार चालला बरं.
कशी आहे?
ए भाऊ, देऊ की नमस्कार आजी. नमस्कार तू, नमस्कार तू.
हा हा होय.
काय
उघडायचं आता वरचं आणि पाहायचं.
हाव का ग? आवडलं तुला ते?
नमस्कार तू.
ती इतकी छान खेळते आता घरी.
तीच गाडी
बाहेर आहे ना, कोणी कोणी दिसते ना.
हा.
ह्या बाईला काय झालं?
सानू हाय कर.
काल चार पायऱ्याहून खाली आली.
आमची तर घरातच नाही, बाहेरच बाहेरच ती आल्यापासून.
सानू हाय कर बाळा.
हाय कर, हाय कर मामाला, हाय कर ना मामाला. गाडीत जायचं ना, गाडीत जायचं नव्हे, गाडीत जायचं आपल्या.
जाऊ जाऊ, गाडीत नाही येतील. हाय.
हाय कर, हाय कर तिकडे.
हा छान छान. हे बघा, हे नुसतं कलकल चालली लेकरांची. हा बस बस का?
मला तुमच्या मागं
तसं कसं जमल? चला मग बाहेर चाललो मी. तर अं, तुम्हाला आता नवल वाटेल, एक गोष्ट सांगतोय. ही जी साखळी आहे ना, ही सुदर्शनची घातली बरं का मी. म्हणजे परत तुम्ही कमेंट करणार की असं तसं हे न ते, त्यामुळे मी काय करतो, ही साखळी सुदर्शनला देऊन टाकतो वापस.
नाही रे, राहू दे.
नाही नाही, घे बाबा, मला नाही नाही बाबा, मला सूट नाही होत ती.
अरे आपल्यात काय आहे त्यात नाही नाही राहू दे.
अरे मला सूट, मी किती भयान दिसायला पाहिजे त्या साखळीत. धर ही साखळी त्यालाच चांगली दिसते. नाही नाही, साखळी तुला चांगली दिसते ती. हे बघा बघा कसं दिसतं बघा पाखरू, छान आहे ना? बघ, मला नाही होत सूट ती.
तू काय याचं बाबा, पण चांगली होती.
आणि दादा काय करतो हे बघा, दादा नुसतं इकडून तिकडे चालले. चांगली आहे ना? आवडली का?
आवडली का सगळी? तू एक वेळेस बी आमचं ऐकत नाही. मी झाकून ठेवणार आहोत.
झाकून ठेव, काढून फिर, गोल फिरव, सनरूफ मधून बाहेर येऊन फिरव. तर तुम्हाला गाडी दाखवायची आहे मला, तर चला पहिले.
सनरूफ आहे का पण आपल्या गाडीला?
अरे यार, सनरूफ नाही आपल्या गाडीला आहे ना, कसं बाहेर येणार आपण? बाहेरून सनरूफ बनवून घेऊ.
तुम्हाला सांगतोय, घेऊन घ्यायची ना थोडी चांगली घ्यायची. एक लाख रुपयामुळे त्यांना सनरूफ घेतलं नाही. माझी इच्छा होती माझी इच्छा होती सनरूफ घ्यायची, पण हा म्हणे नाही.
जोरात बोल, जोरात, आवाज येत नाहीये.
म्हटलं जाऊ दे, तुझी इच्छा.
कशाला शिल्लकचे पैसे द्यायचे नाही का?
फक्त माणसं बसले पाहिजे एवढाच विचार आहे.
हो, माणसं बसले पाहिजे. आता आता काय करूया आपण, अं, जरा नाही का कोमलचे आईचे रिॲक्शन घेऊ, त्यांना गाडी दाखवूया, त्यांचे रिॲक्शन वगैरे घेऊया मस्तपैकी.
बाहेर निघायचा विषय नाही.
काय चला, हे बघा, हे आईचं आणि कोमलचं केव्हाच चालू आहे आणि इकडं पिऊ रडतीये. काय का थांब थोडा वेळ, द्या सोडून दिला. आई, तुझा प्रॉब्लेम काय मला सांगशील का?
माझा प्रॉब्लेम सांगू?
हा हा,
गाडी कोणाच्या नावावर आहे?
माझ्या नावावर घेतली.
काहून?
काऊन म्हणजे
दादाच्या घ्यायला पाहिजे होती ह्या.
कशामुळं? आणि ती गोष्ट म- आम्ही तुम्हाला किती वेळा सांगितलेलं आहे, तुम्हाला काही माझ्याविषयी प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, माझ्याकडे येऊन मला सांगायचं आहे.
हम्म.
तुम्ही एकमेकीमध्ये कुजूर बुजूर काऊन करतात?
माझं म्हणणं होतं दादाच्या नावावर बरी होती.
अगं काही विषय असा म्हणून मी माझ्या नावावर घेतली ना.
नाही रे बाया, वाईट वाटते, मोठ्या माणसाच्या नावावर घ्यायला पाहिजे.
तुम्हालाच पटतं बा, तुम्ही कुठं काही फाटा पाडतात. ते पप्पा तुझी बाहेर जा, पप्पा ते तिकडं जा, दरवाजा खोल, जा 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 जा. हा, तुम्हाला काही प्रॉब्लेम असला ना तर माझ्यासोबत शेअर करत जा.
घेऊन घाल.
निव्वळ तुम्ही तुमच्या मनासारखं नका जगत जाऊ.
एकदम नाही तुला बोलता येत बाळा.
एकदम कसं बोलता येत नाही? अगं काही विषय असेल त्यांच्या नावावर लोन झालं नसतं म्हणून मी माझ्या नावावर केलंय. मग गाडी त्याच्या नावावर लोन होईल ना, त्याच्या नावावर होत असती. कळालं का तुला?
कळालं, पण कसं माणसाचं मन नाराज होते.
तुम्हाला जमतो बाबा ते.
बाहेर पण पाऊस यायला लागला खूप, आत्ता थांबलाय.
हो.
आजी कसं बोलती
हा हो ना, पाय ना आता मोठा धाटा लेक आहे.
मग?
दादाला जरा बरं वाटते.
अग आता कोणत्या भाषेत सांगू बाबा यांना, कोणत्या भाषेत सांगू?
मोठ्या लेकाच्या नावानं केलं तर काय फरक पडतो? मोठा लेक आहे, साऱ्या भारी आहे.
जाऊ द्या बाबा, मला नका डोकं लावू तुम्ही.
नाही दोष नाही.
चला.
आला गाडीचा नंबर आला.
हो आला नंबर आता. चल आतमध्ये हो, चल मांजर ये ना इकडे, ये ना. ओळख कशी आहे,
मस्त आहे.
कशी आहे कोमल? छान आहे का? ये ना अलीकडे ये ना.
सनरूफ म्हणले तुम्ही.
हाय ना मग,
बरी ड्रेस ओला कर.
हाय ना बाबा, सनरूफवाली घेतली ना.
किती सात सीटाची? सात सीटाची.
सात सीटरची, सात नाही आठ जण बसतात.
हा हा हा
हो ना, हो ना.
हम देख के ना आते ना.
कशी आहे, छान आहे का? किती बसते आई?
पाच वाजता बसते रे बाळा, पाच वाजता बसते.
हा माग दोन बसतात ना अजून,
माग अडचण होते ना.
नाही होत अडचण. छान आहे का? बघा आमच्या लाडूबाईचा गजरा पडला होता, आहे ना बेटा? हा हा चला तिकडे आता, चला तिकडे. हा चला तिकडे. दादा आणि ते ओ बाय बाबा, कधी आमच्या गाडीचा नंबर लागतोय काय माहिती. तर आज जे आहे ना पंधरा गाड्यांची डिलिव्हरी होती, पंधरा. तर ते जरा उशिराच झालाय बघा. आज लय उशीर झाला आपल्याला.
चालूच आहे, उशीर होणारच आहे, कारण आज भरपूर गाड्या बाहेर निघणार नाही.
काय राव. हे बघा, हे दोन्ही पाखरं बघा सेम सेम दिसायला लागलेत. हाय कर पिऊ, हाय कर एकदा.
नमस्कार कर.
हा आई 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 चल चला, सगळेजण आलेत बाहेर. या आजी चला.
हे मम्मीकडे वर
इकडे परी रडतीये. काय? हा माझ्याकडे नजरच मिळत नाही, दुसरीकडे नजर करते. काय ग रितू, काय आहे?
जा. दवा दवाखान्यात न्यायचं आज.
दवाखान्यात सर झाली ना?
खरखर करेल. हम्म.
मोठ्या बाबाला पाय.
मोठ्या बाबाला नाही पाहत.
गाडी आली गाडी. आय!
सोय ना.
काय पकडलं तिने कानातलं? काय
बाई पाय बरं.
पाय बरं कोमल, या तुम्ही आहे ना, आहे ना पप्पा आहे ना इथं. हम्म? काय म्हणणं आहे आजी तुमचं?
मामन नाही आपल्या घरी घ्यायची गाडी.
घरी घ्यायची?
हा.
हा, इथंच पूजा करायची, इथंच असते, घरी नसते घेत पूजा करायला.
खरं का? नाही का?
हा, आणि जेव्हा लागलं तेव्हा इथपर्यंत पायी पायी यायचं, गाडीत बसून जायचं.
हं. बरं.
इथं काय आणि घर काय एकच आहे आपलं,
हो ना.
नाही का? काय आजी म्हणते घरापर्यंत गाडी घ्यायची,
नाही, इथं पूजा करा.
इथंच राहू द्या पूजा आणि जाऊ द्या आपल्या कुठं गावाला जायचं, इथपर्यंत पायी पायी यायचं, गाडीत बसून जायचं.
हो हो, मान्य आहे मला.
मग आजी म्हणते घरी घ्यायची.
आजी काय बी म्हणते, आजीला पायी नाही जायचं जीवार दे म्हणून घरी घ्या म्हणते आजी.
हा का आजी? बरं तेव्हा आजीच. हो, आजीची लय तक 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 चालते गाडीसाठी.
हा.
<laughs> काय झालं तुला?
गाडीत बसायचंय आम्हाला.
पिओ अय, रितू, ए इकडे बघ, चल इकडे बघ, काय ग?
टिपट्या बाबा थांब, बाबा पान कशी आप्पा आप्पा आप्पा
आप्पा नाही पप्पा नाही काही नाही.
आप्पा म्हणते ती आप्पा.
तू बोट खाऊ नको, बोट खाऊ नको, हट हट, बोट खायचं नाही, बॅड मॅनर्स. पेढे आणले का नाही यांनी?
तुम्ही तुमच्याकडे होतं ना?
पेढे आणले का?
आणलं.
कुठे? हाव काय, चल ना दाखव ना मग आता. तर गाडीची सजावट चालू आहे थोडी. हो द्या ना त्यांच्याकडे.
कोणता
अं, रामाचा द्या की तुझा दे? रामाचा आहे ना तो?
रामन
हा, त्यात केलं तरी चालेल. नाही, याच्यात मला व्लॉग घ्यायचा आहे. आणि रवी भाई स्पेशल गाडीची डिलिव्हरीसाठी आलेला आहे.
खूप छान आणि खूप आनंदाचा क्षण आहे, कारण ही गाडी घेणं खरं.
छान वाटते गाडी? आवडली तुला?
गाडी नंबर एक आहे, नंबर एकच गाडी आहे.
बरं, टेस्ट ड्राईव्ह कोण घेणार आहे?
ड्रॅगनच आहे, ड्रॅगन. हत्ती नाही, घोडा नाही, ड्रॅगन आहे तो.
हा, तर गाडी चालवण्याच्या बाबतीमध्ये हे माणूस नंबरला एकला आहे. अजून नंबर दोनला तर सगळे दावे दावे दोनचे, पण हे सॉर्ट करावं लागणार आहे. याला पण चालवायची, याला चालवायची, शांभव पण चालवणार आहे. हा पण एक ट्रायल मारायच्या हिशोबात आलेला आहे, हा पण ट्रायल मारायच्या हिशोबात आलेला आहे. म्हणजे माझा नंबर लागतो की नाही मला विचार पडलेला आहे आता.
नंबर पुण्यात लागेल पुण्यात.
बा शेठ म्हणतो बाजूला बसायला पाहिजे शेठने. बापरे बाप. आमचे दादा बी चालणार. तुम्ही चालणार गाडी? चालून तर बघा कसं वाटतं तर. चालवणार दादा पण, आणि आमच्या घरच्या लेडीज पण चालवणार आहेत गाडी. मग असा विषय आहे बघा. चला गाडीची डिलिव्हरी घेतो आणि लगेच तुम्हाला दोन मिनिटात भेटतो. आता याच्या पुढचा व्हिडिओ जो आहे कदाचित त्याचा आवाज येणार नाही तुम्हाला, फक्त बॅकग्राऊंडला व्हिडिओ चालेल, माझा आवाज येणार नाही. चला तर माझ्या मागे आहे आपली राणी, राणी म्हणा काही म्हणा, तुम्हाला जे जमत असेल ते. आता हिला मी ओपन करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे ही कुठली गाडी आहे. तर तर चला.
थांबा थांबा, ते लाईट याला लिहून द्या.
बंद करू का?
हो, ते दिसेल ना. थांबा ना. हा, अंधार तर झालेलं आहे. ओके ना बाबा, थोडं पुढे या.
चला बघा इकडे.
ओके, टाळ्या वाजायच्या. एक दोन तीन बोललं, पडदा मागं फेकायचा आणि टाळ्या वाज सगळ्यांनी. रेडी?
ए रेडी का ओम भो?
रेडी का? चला, एक दोन तीन.
अरे
मागं झालं.
अरे आजीला वाटलं माग सगळ्यांना ढकलायचंय.
हो बाहेर घ्या थोडी गाडी आता. आजी वाटत साईडला आजी. थांब ना एक मिनिट बेटा, थांब ना, थांब थांब.
थांबा.
थांब ना.
तुम्ही एक मिनिट इकडे आणा साईडला बॅक. या या इकडं. ओके.
आरामात आरामात घ्या. हा हा आरामात आरामात आरामात. ओके. हं. हा हा डन. हा आहे ना, ते तेवढंच पाहिजे आपल्याला. हा एकदम मस्त, एकदम मस्त. थोडं अलीकडे कर, येऊ दे ना त्याच्यावर तो मग. हा थांब थांब थांब, आरामात हा बंबू. हा चला. हा खांद्यावर आता. हा okay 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 okay.
नाही नाही परी नको आता. कॅमेरा बंद करा.
चल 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 चल
सिनेमॅटिक केले.
चल घे तिला. हा हा हा
ओके.
ओके.
हा चला.
Shirt shirt shirt.
हे बघा घरी गाडी आलेली आहे आणि कोमल परत पूजा करते घरी. फटाके फुटायले फटाके. हा पलीकडे वा, थोडं पलीकडे लावा, थोडं पलीकडे घ्या. आणि हे कार्यकर्ते इकडे फटाके लावा लागले बघा.
चला, झाली का पूजा? कमेंट बॉक्समध्ये सांगा आमची गाडी कशी आहे. तर गाडीचं एक नाव, छान छान नाव सुद्धा सुचवा. फटाके लावलेत. हट परी बाजूला, मागं वय सानू.
घरात जा, घरात जा.
हा आडो होईन बरं ते. तोपर्यंत तुम्ही असंच प्रेम देत राहा, नाही कोमल?
हो, असंच साथ द्या आम्हाला.
हा, आणि हो, आणि माझ्या लाईफमधलं माझं एक स्वप्न पूर्ण होत आहे, तर खूप खूप thank you सगळ्यांना, जे लोक शुभेच्छा देतील त्यांना. पिऊ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. घेईल एक मिनटं बघते. हा, तिला मम्मीशिवाय कोणीच नाही पाहिजे. तर चला, आता गाडीची जर डिलिव्हरी वगैरे घ्यायची आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटेल तुम्हाला नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि परत एकदा सगळ्यांना बाय बाय.